जवळपास गेल्या सहा महिन्यापासून शहात्तर बहात्तर या क्रमांकाची ही मोटारसायकल उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात बेवारसपणे उभी असल्याची माहिती न्यूज वनला मिळताच आम्ही त्याबाबत बातमी दाखवली व पोलीस निरीक्षक नानासाहेब लाकाळ यांनाही याबाबत कळविले. त्यावरून केज पोलिसांनी ही बेवारस गाडी लागलीच ताब्यात घेतली असून केज पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली आहे. याबाबत आवश्यक ती कार्यवाही व तपास चालू केला असल्याची माहिती लाकाळ साहेब यांनी न्यूज वनशी बोलताना दिली आहे. शहात्तर बहात्तर या क्रमांकाची आपण पाहत असलेली ही हिरो होंडाची स्प्लेंडर मोटरसायकल केजच्या उपजिल्हा रुग्णालयासमोर गेल्या सहा महिन्यापासून या जागेवर अशा प्रकारे बेवारसपणे उभी आहे. न्यूज वन चॅनलकडे याबाबत माहिती प्राप्त होताच या बेवारस गाडीबाबत केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नानासाहेब लाकाळ यांच्याकडे आम्ही आताच माहिती कळवलेली आहे. केज तहसीलच्या आवारात असलेले हे झाड मागील वर्षीच्या दुष्काळामध्ये वाळलं होतं. हे झाड अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी होतं. बॉन्ड विक्रेते व बॉन्ड रायटर मंडळी या झाडाजवळच बसलेली असायची. यामुळे या ठिकाणी लोकांची नेहमीच गर्दी राहायची. वादळ वारं आलं की हे वाळलेलं झाड कधी कोणाच्या अंगावर कोसळणार आणि त्यामध्ये कोणाचा बळी जाणार याचा मात्र भरोसा राहिला नव्हता. म्हणून कोणाचा तरी बळी जाण्यापूर्वी केजचे तहसीलदार अविनाश कांबळे साहेब यांनी याची दखल घ्यावी आणि हे झाड या ठिकाणाहून हटवावे अशी मागणी न्यूज वनच्या बातमीपत्रामधून आम्ही पुढे आणली होती. या बातमीची दखल अविनाश कांबळे साहेब यांनी घेतली आणि काल जे सी बी मशीनच्या साह्याने हे वाळलेलं झाड या ठिकाणाहून अशा प्रकारे हटवण्यात आलेलं आहे. यामुळे या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांनी न्यूज वन आणि तहसीलदार कांबळे साहेब यांचे आभार मानलेले आहेत.
नमस्कार, न्यूज वनच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. आजची ही बातमी आहे केज तहसीलची. तहसील कार्यालयाच्या आवारात असलेले हे झाड कोणाचा बळी घेणार? आपण पाहत असलेले हे झाड मागील वर्षाच्या दुष्काळामुळे वाळून जीर्ण झालेलं आहे. या झाडाचे हे अवशेष सध्या कुजलेले आहेत. त्यामुळे वादळ वाऱ्यामध्ये एक दिवस नक्कीच हे झाड कोसळणार आणि त्यामध्ये कोणाचा तरी विनाकारण निष्पाप बळी जाणार हे मात्र नक्की आहे. कारण या झाडाखालील बॉन्ड विक्रेते आणि बॉन्ड रायटर बसलेले असतात. त्यामुळे या ठिकाणी तहसीलमध्ये आलेल्या लोकांची मोठी वर्दळ असते. म्हणून केजचे तहसीलदार अविनाशराव कांबळे साहेब यांनी या कामी लक्ष घालावं आणि हे झाड या ठिकाणाहून लवकरात लवकर हटवावं अशी या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांमधून मागणी दिसून येत आहे. न्यूज वन करता मी रामदास तपसे, केज.